हे असा लोकांना नक्कीच त्या ठिकाणी कारवाई करतील आणि जे कोणी याच्यामध्ये सूत्रधार आहे त्यामध्ये त्यांच्यावेळी कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे, म्हणून पुणे शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आले.
गृहमंत्र्यांनी पोलिसांना मोकळीक दिली, त्यामुळे पोलिसांनी प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी पुरावे शोधले, सगळं पुढे आलं. गृहमंत्र्यांचं कितपत यश आहे?
नाही, या ठिकाणी सगळे सूत्रधार, मेन सूत्रधार वाल्मिक कराड व त्याचे सर्व साथीदार त्या ठिकाणी पकडलेले गेले आहे. गृहमंत्री बी त्या ठिकाणी नक्कीच त्यांच्यावर निश्चित चांगल्या प्रकारची कारवाई या ठिकाणी करतील. आमची सर्वांची मागणी आहे की वाल्मिक कराड आणि त्याच्या सर्व साथीदारांना लवकरात लवकर या ठिकाणी फाशी झाली पाहिजे.
खरं तर धनंजय मुंडेंनी आधीच राजीनामा दिला असता नैतिकतेच्या मुद्द्यावरती तर आधी पेटलं असतं. बाकीचे उदाहरणं आहेत.
बघा, याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये जो कोणी सूत्रधार असतील त्याच्यात निश्चित या ठिकाणी कारवाई केली जाईल.
सरकारची नाचक्की झाली नसती.
त्याच्यात कुठल्याही पक्षाचा कुठलाही नेता असो त्याच्यावर कारवाई या ठिकाणी नक्कीच सरकार या ठिकाणी करेल.
धनंजय मुंडेंनी राजीनामा देताना वैद्यकीय कारण सांगितलेलं आहे, काय सांगता?
बघा, त्यांनी का दिलंय काय माहित नाही, पण त्याच्यामध्ये ज्याचा कोणी हात असेल संतोष देशमुख अण्णाच्या खुनामध्ये जो कोणी त्याच्यामध्ये असेल त्याच्या नक्कीच कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. जो कोणी आरोपी असेल त्याच्यात निश्चित त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. परंतु आमचे म्हणणे आहे की जो मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड ह्याने जे पद्धतीने हत्या या ठिकाणी केलेले, काही फोटो बी त्यांनी व्हायरल या ठिकाणी केलेले आहे, त्यांच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे. म्हणून अशा वाल्मिक कराडला आणि त्याच्या सर्व साथीदारांना लवकरात लवकर या ठिकाणी फाशीचा
नाना, धनंजय मुंडेंना सहआरोपी करावे अशी मागणी होते, तुमची काय मागणी आहे?
धनंजय मुंडेवर कोणती
आमची एकच मागणी आहे की संतोष अण्णा देशमुखच्या खुनामध्ये जो कोणी त्या ठिकाणी असेल त्याच्यामध्ये नक्कीच त्याच्यावर कारवाई केली जाईल. मग त्याच्यात कुठलाही नेता असो त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
धनंजय मुंडेंना.
आज सकाळपासून बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे क्रूर हत्येचे व्हिडिओ व फोटोज प्रसार माध्यमांमध्ये व्हायरल झाले व अख्ख्या महाराष्ट्रभरात एकच संतापाची लाट पसरलेली आहे. आज पुण्यात शिवसेना शिंदे गटातर्फे वाल्मिक कराड ह्याचा पुतळा जाळून एक मोठं आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे. आपल्या बरोबर आहेत काही शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात.
कारण की खरं तर तेही सत्तेत आहेत, तेही युतीमध्ये सहभागी आहेत, तरीही ते इथं आंदोलन करत आहेत. म्हणून आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात काय काय मुद्दा आहेत व काय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. दादा, तुम्ही शिवसेनेत आहात आणि सत्तेत आहात, तरी तुम्ही इथं पुतळा जाळून आंदोलन उभं केलेलं आहे. काय मागण्या आहेत तुमच्या नेमकी?
आमची प्रामुख्याने हीच मागणी आहे की सत्तेत असलं म्हणजे काय आम्हाला शिंग नाही आलेली आहे. सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी हे सरकार काम करते आणि मागणी हीच आहे, सरकारमधला कुणी मंत्री असू दे, तो आमचा असू दे नाही तर कुणाच्याही अजितदादाच्या पक्षातला असू दे नाही तर फडणवीसाच्या पक्षातला असू दे, त्यांनी सामान्य जनतेची सेवाच केली पाहिजे. आणि एकच मागणी आहे, ह्या सगळ्या जो वाल्मिक कराड असू दे किंवा ती जी टोळी आहे त्यांचा अभय देण्याचं काम हे धनंजय मुंडेंनी केलेलं आहे. त्यांनी आज जो राजीनामा दिलेला आहे ही ती काही नैतिकता नाही आहे. 3 महिन्यांनी ही काही नैतिकता जागी होत नाही आहे. तुम्ही पाहू शकता, राजीनामा हा त्यांनी डिसेंबर महिन्यात दिला असता तर ती नैतिकता होती. आज 3 महिने उलटले, त्यात पण त्यांनी मगाशी ट्विटरवर मी मेडिकलचं कारण दिलेलं आहे, आरोग्याचं, त्यामुळे त्याला नैतिकता म्हणताच येणार नाही.
कितपत योग्य आहे की एवढ्या मोठं हत्याकांड आणि एवढी मोठी चळवळ उभी राहिली, एवढे आंदोलन झाली अख्ख्या महाराष्ट्रभर, आणि आता ते म्हणतात की वैद्यकीय कारणाने मी दिलंय की मी कसं तुम्ही बघता या सगळीकडे कसं पाहता?
तो एकदम ढोंगी माणूस आहे, त्याच्यावर आमचा कुणाचाही विश्वास नाही. अजितदादाने त्याला का ठेवलाय? त्याच्या मंत्रीपद नको आहे, त्याला आमदारकीवरून पण बडतर्फ करा, त्याला त्या विधान भवनाच्या पायरीवरून त्याला आतमध्ये घेऊच नका. त्या विधान भवनाचा अपमान आहे हा. त्यासारख्या काल किती एकदम ते भयानक ते फोटो आहेत ते सर्व तुम्ही पण पाहिलेले, सर्वांनी पाहिलेले आहेत. अशा दलिंद्र लोकांना अभय देण्याचं काम त्या धनंजय मुंडेंनी केलेलं आहे. त्याला आमदारकीवरून बडतर्फ करा, अन्यथा ते जेव्हा केव्हा आमच्या हातात सापडतील ते आरोपी तर त्यांनाही आम्ही तसंच दाखवून देऊ. आता धनंजय मुंडेला पहिले सह आरोपी करा, कारण का तुमच्या माध्यमातून आम्ही CIDने एक तपास केला होता की बड्या नेत्याला फोन गेलेला आहे. आता बडा नेता म्हणजे हा धनंजय मुंडे असणार आहे, त्याला पण सह आरोपी करा आणि त्यालाही फासावं लागतो.
फोटो व्हिडिओज बघितले तुम्ही?
आम्ही बघितले तुमच्या माध्यमातून, आम्ही प्रसार माध्यमातून जे फोटो व्हिडिओ बघितले ते चीड आणण्यासारखे फोटो व्हिडिओ होते. असले जुलम हा कुणी केला नसता. एवढी निर्दयी लोक कशी झाली? हा एवढा माज का कुठला आला ह्यांना की असं एक, आणि ह्याच्यावर कुणाचा कंट्रोल कुणाचा कसा काय नाहीये. जर काय ही एवढी डेअरिंग फक्त त्याच व्यक्तीची येते त्याच्या मागे खूप मोठा हात असला, राजकीय हात असेल तर अशा गोष्टी या घडतात आणि कुणालाही न जुमानता अशा गोष्टी घडतात. म्हणजे त्याच्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे, समाजाने विचार करण्यासारखी गोष्ट आहे, सगळ्यांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या अशा निर्दयी लोकांना कठोरात कठोर शिक्षा होणं हीच न्यायिक बाब आहे.
2 दिवसापूर्वी पंकजा मुंडे पुण्यात होते, पत्रकार त्यांच्याशी बीड विषयी बोलत होते, ते संतप्त झाले. त्यांनी म्हटले तुम्हाला फक्त बीडच का दिसतो आणि बीडचाच मुद्दा तुम्हाला का दिसतो, आणि आज फोटो व्हिडिओ झाले. या संपूर्ण प्रकरणावर तुम्ही कसं बघता?
म्हणजे त्यांना ताईंना म्हणायचंय काय एकंदरीत, म्हणजे असं त्यांना म्हणायचं का की आम्हाला फक्त बीड आज बीडने काय केलं हे तुम्ही तिथं राहून सुद्धा तुम्हाला एवढं कळत नसेल तर तुम्ही किती डोळ्यावर पट्टी घातली हे आमच्या आता लक्षात यायला लागले, असा प्रश्न विचारून तुम्ही आम्हाला या ठिकाणी फक्त न्यायच पाहिजे. आज तुम्ही ज्या गोष्टी ज्या देशमुखांना जे मारण्यात आलेलं ना, ते फार मोठं कृत्य, डेंजर प्रतिनिधी कृत्य केलं गेलेलं आहे आणि हे सगळे मुंडेच्या फॅमिलीच्या कृत्यातनंच सगळ्या गोष्टी तिथे घडले जाते आणि म्हणून आम्ही बीडला समोर टार्गेट करतोय, कारण हे एवढी वेदना आणि एवढं दुसरं झालेलं एवढं मोठं त्या देशमुखांचं नुकसान हे कुठेही न भरण्यासारखं आहे. आणि हे आज महाराष्ट्राला सगळं कळलं गेलेलं आहे की बीड हा जिल्हा देशमुख, बीड या जिल्ह्यामध्ये मुंडेंचं कसं वर्चस्व आहे, कुठल्या गुन्हेगारीमध्ये ते वावरतात आणि कुठल्या खालच्या सगळ्या टोळींनुसार हे काम केले जातात, हे इतकं अवघड म्हणजे इतकी संकल्पना किंवा एवढं डेंजर वृत्ती त्यांच्याकडे येते कुठनं. आणि आज तुमचे सगळे घोटाळे एवढे निघतात, हे मागच्या वेळी तुमचे चिक्की घोटाळा असू दे किंवा आताचं कुठलंही प्रकरण हे असं असू दे, एवढे एवढे अतिरोग या लोकांवर कशाकडे होतोय. आज आम्ही ह्याला छेडा लावल्याशिवाय आम्ही गप्प राहणार नाही. आणि आज तुम्ही आज सगळ्या मराठा समाजाला तुम्ही आज मराठा समाजाच नाही अख्खा महाराष्ट्र यांनी हलवून टाकलेला आहे. या समाज प्रत्येक समाजातले लोक आज डोळ्यात प्रत्येक डोळ्यात त्यांच्या अश्रू घेऊन त्यांनी आज विचार करत हे कसं कृत्य मारायचं धाडस त्यांनी केलेलं आहे. आज तुम्ही ह्या एक गोष्ट संपुष्टात आली पाहिजे आणि ह्यांना आम्ही न्याय देणार.
दादा, काय प्रमुख मागण्या करता तुम्ही?
प्रमुख मागण्या म्हणजे 2 दिवसापूर्वी करुणा मुंडेंनी सांगितलं होतं की धनंजय मुंडे 2 दिवसात राजीनामा देतील. म्हणजे हे सगळं पूर्व नियोजित आहे का? मग धनंजय मुंडेंना कोण पाठीशी घालतंय का? मग तिथं मराठा आणि इतर जाती असा द्वेष पसरवण्याचं काम हीच मंडळी करतायत का? समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम हीच मंडळी करतायत का? ह्यांना पाठीशी कोण घालतंय? तर ह्याचा सगळ्याचा जाब आता आपल्यासारख्या माध्यमांनी ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींना विचारणं गरजेचं आहे. मी एक शिवसेनेचा पदाधिकारी आणि जबाबदार मराठा महासंघाचा पण पदाधिकारी म्हणून एक मी भाष्य करतो की अजूनही जाती द्वेष निर्माण ह्यांनी करू नये आणि जो आरोपी आहे त्या कोणत्या आरोपीला कोणतीही जात धर्म पक्ष पंथ नसतो, तर त्याला कोणी पाठीशी घालून त्याचं सांत्वन कोणी करू नये आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्याला जास्तीत जास्त लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याला जे कोण बडे नेते सपोर्ट करतात तर त्यांचा पण सरकारने विचार करावा, एवढंच आमच्या मान्य आहे.
मंत्रिपदाचा दिलाय राजीनामा, आमदारकीचा काय?
आता कायदेशीर बाबी यांनी सगळ्यांनी तपासल्या असतील म्हणून त्याचा तो आता राजीनामा घेतला असेल. आता मंत्रिपदाचा राजीनामा घेतल्यानंतर आता त्याच्या आमदारकी पदाचा पण राजीनामा घेतील आणि मग नंतर त्याला कठोर कारवाईला त्याला अटक व्हायला ह्या सगळ्या प्रोसिजर सोप्या असतात, म्हणून त्यांनी आता एक प्राथमिक म्हणून त्याचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला.